तर बघा काय प्रेस नोट आलेली आहे पवित्र पोर्टलबाबत, काय महत्त्वाची सूचना आलेली आहे, काय म्हटलेलं आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कारवाईबाबत मुदतवाढीबाबत, म्हणजे आता परत एकदा जाहिरातीविषयक जे कारवाई आहे त्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी दिनांक वीस वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर तसेच सर्व व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली होती सगळ्यात पहिले. त्यानंतर दिनांक वीस जानेवारी ते सव्वीस एकतीस जाने एकतीस एकतीस मार्चपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. अद्यापही व्यवस्थापनांना जाहिरात देण्यासाठी अजून काही कालावधी आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टल जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आता पंधरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापनांना आवाहन करण्यात येते की आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याची कारवाई करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी आपल्याला या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास त्यांनी मेलवर सुद्धा संपर्क कर त्यांना करता येईल. तर बघा आता पवित्र पोर्टलवर पवित्र पोर्टलवर संस्थांना जाहिरातीसाठी जी मुदतवाढ मिळाली मिळाली आहे ती आता पंधरा एप्रिलपर्यंत देण्यात आली आहे. म्हणजे आता पंधरा एप्रिलपर्यंत सर्व संस्थांना आणि जिल्हा परिषदांना आपल्या व्यवस्थापन जाहिराती देण्या द्यायच्या आहेत. तर ही जाहिरात एकतीस मार्चपर्यंत होती. ही मुदत आता ती मुदत पंधरा एप्रिलपर्यंत झालेली आहे. मग आपल्याला अत्यंत महत्त्वाची सूचना समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.